इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या नगर भूमापन कार्यालयातले अधिकारी दुष्यंत कोळी यांनी कागदपत्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपयांची मागणी केली होती. कोल्हापूर लाचलुचपत विभागानं गुन्हा दाखल करून आज त्यांच्या कार्यालयातून त्यांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोल्हापूर लाचलुचपत विभागाची कारवाई. इचलकरंजी नगर भूमापन कार्यालयात कार्यालयातले अधिकारी दुष्यंत कोळी राहणार जयसिंगपूर हे कार्यालय प्रमुख म्हणून काम पाहतात. शहरातल्या एका मिळकतधारकाच्या प्रॉपर्टी कार्डचं काम करायचं होतं. यासाठी कार्यालयातील लालसिंग नामक यानं तक्रारदारांकडं तुमचं काम करायचं असेल तर तुम्ही दुष्यंत कोळी यांना जाऊन भेटा, तुमचं काम होईल असा सल्ला दिला. तर तुमची कागदपत्र वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवायची असतील तर पंच्याहत्तर हजार रुपये अधिकाऱ्यांना द्यावे लागतील अशी मागणी यावेळी केली. तक्रारदारांनी पुन्हा कोळी यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता वरिष्ठ अधिकाऱ्यांना पंच्याहत्तर हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. तक्रारदार यांनी कोल्हापूर लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. तक्रारीचं निरसन करून दुष्यंत कोळी यांच्यावर गुन्हा दाखल केला. आज शहरातील नगर भूमापन कार्यालयात दुष्यंत कोळी याला लाचलुचपतच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं. आज दुष्यंत कोळी याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी होणार आहे. या कारवाईमुळे नगर भूमापन कार्यालयात खळबळ माजली होती. सरकारी कार्यालयामध्ये महसूल, पोलीस, कायदेशीर सल्लागार, नगर भूमापन बांधकाम कार्यालयामध्ये लाचेची मागणी मोठ्या प्रमाणावर होऊ लागली आहे. अशा अधिकाऱ्यांना शासन पगार देत नाहीत का? शासनाच्या पगारावर यांची पोटं भरत नाहीत का? त्यामुळे सर्वसामान्य जनता असं टोकाचं पाऊल घेते. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आसमा मुल्ला, पोलीस निरीक्षक अजय चव्हाण, विकास माने, सुनील घोसाळकर, सुधीर पाटील, सचिन पाटील, कृष्णा पाटील कुराडे आणि लाचलुचपत विभागाचे पोलीस आणि कर्मचारी यांनी यशस्वीपणे केली.